गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज अखेर ठाकरे बंधूंची युतीची घोषणा करण्यात आलेली आहे. आपण वरळी मतदारसंघाचे आमदार Sunil Shinde यांच्यासोबत आता सध्या चर्चा करणार आहोत, कारण की वरळी हा मतदारसंघ मराठी माणसाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात आदित्य ठाकरे हे गेल्या 2 टर्मपासून आमदार आहे आणि अखेर आज ह्या मतदारसंघात ठाकरे बंधूंची युतीची घोषणा करण्यात आलेली आहे. सर, आज ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा करण्यात आलेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया काय? कारण तुम्ही एक कट्टर शिवसैनिक आहात, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून तुम्हाला ओळखलं जाते, तुमची प्रतिक्रिया या संदर्भात काय?
एका चांगल्या आणि एका ऐतिहासिक घटनेची सुरुवात या वरळीतनं होते याचा आनंद आहे. यापूर्वी अनेक ऐतिहासिक घटना या शिवसेनेच्या बाबतीत बाळासाहेबांनी या ठिकाणी घडवून आणल्या, उद्धव साहेबांनी घडवून आणलेल्या आहेत. बाळासाहेबांनी शेवटची म्हणजे बाळासाहेब जाण्यापूर्वी ज्या काही शेवटच्या 2-3 सभा झाल्या त्याच्यामध्ये जांभोरी मैदानामध्ये सुद्धा बाळासाहेबांची एक सभा झाली होती. त्यामुळे बाळासाहेबांच्या खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या कुशीतनं अनेक शिवसैनिक घडले, ते अनेक शिवसैनिक वरळीत आहेत आणि अनेक जुन्या नव्या शिवसैनिकांचा संगम असल्यामुळे वरळी शिवसेनेचा एक मजबूत बालेकिल्ला म्हणून मानला जातो. आणि त्या वरळीत आज उद्धव साहेबांनी, राजसाहेबांनी या ठिकाणी येऊन ही वरळीत या गोष्टीची घोषणा केली, याचा वरळीचे शिवसैनिक म्हणून आम्हाला जास्त अभिमान.
सर, एकंदरीत बाळासाहेब ठाकरेंची ही पहिल्यापासून इच्छा होती की दोन बंधू एकत्र आले पाहिजे, शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन पुढील महाराष्ट्राचं राजकारण हातात घेतलं पाहिजे, हे बाळासाहेबांची एक इच्छा होती. मात्र त्या युतीची घोषणेपूर्वीच कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर गेले, तिथून आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी आले. त्यावेळी तुमची नेमकी भावना काय होती, शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटलं?
निश्चितच त्यावेळेला थोडंसं <clears throat> मला घाईवरल्यासारखं झालं, कारण शेवटी बाळासाहेब हे आमचं दैवत आहे. दैवतासमोर नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही आमच्या पक्षाच्या शुभ कामाला सुरुवात कधीच करत नाही. आणि त्यामुळे ह्या सगळ्या मोठ्या अशा गोष्टीची सुरुवात ज्यावेळेला दोन बंधू आणि दोन कुटुंबांनी एकत्र येऊन बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन नतमस्तक होऊन केली, त्या सगळ्या घटनेचा संपूर्ण एक भावनात्मक असा तो क्षण केवळ आम्ही नाही तर महाराष्ट्राच्या जनतेने अनुभवला आणि महाराष्ट्रीय जनता देखील काही काळासाठी त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या भावनाही आवरता आल्या नाहीत. असे अनेक फोन आम्हाला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जागेत आलेले आहेत. शेवटी ही मुंबई आहे, ही मुंबई या देशाची राज्याची राजधानी आहे. या राजधानीच्या शहराने हे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली चांगला विकास केलेला आहे आणि हा विकास, या विकासाची गंगा किंवा या विकासाचा जे नवीन पर्व आहे ते पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी राजसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू व्हावं ही जनतेची इच्छा आणि त्यानुसार आज हे सगळं सुरू झालं.
सर, तुम्ही म्हटलं की एक इच्छा आणि बाळासाहेबांचं एक नातं तुम्ही सांगितलेलं आहे, वरळी कनेक्ट आहे. मात्र वरळी हा आदित्य ठाकरे आणि शिवसेनेचा एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र आता वरळीतून भाजप चोख आपलं नियोजन करून कुठेतरी त्या ठिकाणून महापालिकेमध्ये आपले नगरसेवक पाठवण्याचं एक रणनीती आखत आहात, तर ह्या रणनीतीला तुम्ही कसं पाहतात? कारण की एकंदरीत मराठी मतदार हा कुठेतरी शिवसेनेची एक ढाल अनेक निवडणुकीमध्ये दिसलेला आहे.
एक लक्षात ठेवा, वरळीमध्ये याच्यापूर्वी आमच्या विरोधकांनी अनेक वेगवेगळे प्रयोग केले, त्यासाठी नियोजन केलं, परंतु सुरुवातीपासून आमचा या ठिकाणचा ढाचा एवढा मजबूत आहे, या ठिकाणचं नियोजन आमचं एवढं मजबूत आहे की ते नियोजन या ठिकाणी कोणी त्याला शह देऊ शकलेलं नाही आणि कोणालाही ते शक्य झालेलं नाही. नवीन नवीन प्रयत्न होत आहेत आणि राजकारण आहे, शेवटी निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने काही लोक प्रयत्न देखील करतायत, परंतु आमची चौकट एवढी मजबूत आहे ती चौकट मोडणं कोणाला शक्य होणार नाही, कारण शेवटी चौकट ही राजकीय नाही तर राजकारणासोबत त्याला आम्ही एक आमच्या विभागातील जनतेशी भावनिक नातं आहे. या विभागातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही काम केलेलं आहे, या विभागातील कामगारांसाठी आम्ही सातत्याने झटलेलो आहे, या विभागातील गृहिणीसाठी आम्ही सातत्याने संरक्षण दिलेलं आहे, या विभागातील सांसारिक समस्या सोडवण्यासाठी सातत्याने शिवसेनेने प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मनुष्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, ज्या ज्या गोष्टी समस्या निर्माण झालेल्या आहेत, तिथे शिवसेना म्हणून आम्ही सातत्याने त्या ठिकाणी धावलेलो आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहे, त्यांना आधार दिलेला आहे. त्यामुळे या विभागातील जनतेला शिवसेनेचं राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक वेगळं नातं आहे. त्या नात्यातनं सातत्याने आम्ही इकडचे खासदार निवडून आणले, इकडचे आमदार निवडून आणले, इकडचे नगरसेवक निवडून आणले आणि भविष्यात वरळीतील सगळे नगरसेवक निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सर, ज्यावेळेस युतीची चर्चा सुरू होती त्यावेळेस कुठेतरी वरळी मतदारसंघाचा तिढा निर्माण झाला होता. नेमकं आता किती जागा वरळीतील शिवसेनेसाठी आणि मनसेसाठी सुटल्या? कारण तुम्ही तिथले आमदार आहात, तर तुम्हाला पण त्या संदर्भात माहिती असणार, तर नेमकं काय तडजोड झालेली आहे?
बघा, एकतर युती ही आम्ही मान्य केलेली आहे, युती ही आम्हाला पाहिजे होती, त्यामुळे युतीचा धर्म आता कुठल्याही परिस्थितीत पाळला जाणार. युतीने ज्या काही आम्हाला युतीच्या आचारसंहिता आहेत त्या आम्हाला पाळल्या पाहिजे आणि शेवटी निवडणूक लढवायची, निवडणुकीमध्ये जागांची देवाणघेवाण या गोष्टी आल्याच आणि त्याच्यामध्ये कुठेतरी ताळमेळ ठेवला पाहिजे, तो ताळमेळ आम्ही निश्चित ठेवू. आणि या ठिकाणी जी पक्षप्रमुखांकडून किंवा मनसेच्या प्रमुखांकडून ज्या जबाबदाऱ्या आम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी येतील त्या सगळ्या यथोयोग्य आम्ही पार पाडू.
भाजपचे जे इच्छुक उमेदवार ते म्हणतात की कार्यकर्त्यांचं मन जोडलेले नाही, बरे नेते जरी जोडले असले मात्र खाली स्थानिक पातळीवर कार्यकर्ते कुठे कुठे जोडलेले नाहीये, तर यावर तुम्हाला काय वाटतं?
घोडा मैदान जवळ आहे, कळेल त्यांना.
महापौर कुणाचा होणार नेमकं?
महापौर हा मुंबईचा महापौर हा बाळासाहेबांच्या पक्षाचा, मुंबईचा महापौर हा उद्धव साहेबांच्या पक्षाचा, मुंबईचा महापौर हा राजसाहेबांच्या पक्षाचा आणि मुंबईचा महापौर हा भूमिपुत्र असेल.
हे होते आमदार Sunil Shinde. एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की जो शिवसेना आणि उद्धव ठाकरे याप्रमाणे मनसे ह्या एकत्र युती जे झालेली आहे, तर त्यामुळं कुठेतरी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महापौर हा महायुतीचा नसून हा फक्त शिवसेना आणि उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे मनसे, राज ठाकरे या दोनच भावंडांचा कोणत्याही एका पक्षातला युतीचा महापौर बसणार, यासाठीच आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून प्रयत्न करू.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.